नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. सहकार चळवळ आणि विज्ञान यांची सांगड घातल्यास आजही कृषी क्षेत्र लाभदायक ठरेल, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांना विश्वास. राज्य मार्ग परिवहन महामंडळाची सुमारे 15% भाडेवाढ आजपासून लागू. एआय विद्यापीठ स्थापन करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरणार, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांची माहिती. बेटी बचाव बेटी पढाव योजना दशकपूर्ती अभियानाअंतर्गत परभणी जिल्ह्यात महिला मेळावा आणि शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधासाठी लातूर इथे शेतकऱ्यांचं आंदोलन. आता सविस्तर बातम्या. सहकार चळवळ आणि विज्ञान यांची सांगड घातल्यास आजही कृषी क्षेत्र लाभदायक ठरेल, असा विश्वास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यात अजंग गावात आयोजित सहकार परिषदेत आज ते बोलत होते. सहकारिता ही आत्मनिर्भरतेची सगळ्यात सुंदर व्याख्या असल्याचं शहा यावेळी म्हणाले.
आत्मनिर्भरता की अगर सबसे सुंदर व्याख्या कोई है तो सहकारिता है. सहकारिता के बगैर किसान आत्मनिर्भर नहीं बन सकता, उन्नत नहीं बन सकता और समृद्ध भी नहीं बन सकता. इसलिए मोदी जी ने सहकार से समृद्धि का नारा दिया है.
या कार्यक्रमाला केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. या परिषदेनंतर अमित शहा नाशिकमधल्या काही कार्यक्रमांना उपस्थित होते. राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटीनं आजपासून 14.97% भाडेवाढ लागू केली आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. येत्या 1 फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीच्या दरांमध्ये देखील 3 रुपयांची वाढ होणार आहे. मात्र एसटी महामंडळाचे कर्मचारी जुन्या योजना आणि सवलतींवर कायम राहणार असून महामंडळाला आजही कर्मचाऱ्यांची 2000 कोटी रुपयांची देणी द्यायची आहेत. यासाठी प्रवाशांनी सहकार्य करावं, असं सरनाईक यांनी म्हटलं आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये प्रवेश घेतलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल ईडब्ल्यूएस घटकातल्या विद्यार्थ्यांनी विहित नमुन्यात ईडब्ल्यूएस प्रमाणपत्र सादर केलं नसेल तरी अशा विद्यार्थ्यांच्या प्रवेशाला एका वर्षासाठी विशेष बाब म्हणून हे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी ही माहिती दिली. जवळपास 2000 विद्यार्थ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ स्थापन करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरणार असल्याचं माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय शिक्षण दिवसाच्या औचित्यानं विद्यार्थ्यांना शुभेच्छा संदेश देताना त्यांनी आज याबद्दल पुनरुच्चार केला.
कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठाची स्थापना संकल्पना उच्च तथा तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारानं होत असून या विद्यापीठातून तंत्रज्ञानानं परिपूर्ण विद्यार्थी घडतील आणि ही क्रांतिकारी उपलब्धी असेल, असं शेलार यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस सरकारनं दावोसमध्ये जाऊन महाराष्ट्रात आतापर्यंत आणलेली गुंतवणूक आणि त्यातून निर्माण झालेले रोजगार यावर एक श्वेतपत्रिका काढावी, असं आव्हान महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिलं आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यात मोठी गुंतवणूक आली तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे, मात्र केलेले करार आणि वस्तुस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा जनतेला अधिकार असल्याचं ते म्हणाले. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या स्वबळावर लढण्याच्या घोषणेचं आपण स्वागत करत असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील त्यावेळी स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून काँग्रेस पक्ष आपला निर्णय घेईल, असंही पटोले यांनी यावेळी स्पष्ट केलं. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याचा आज 12वा दिवस आहे. महाकुंभात आतापर्यंत 10 कोटींहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केलं आहे. दरम्यान महाकुंभ मेळ्यात आजपासून 3 दिवसांच्या नयनरम्य ड्रोन शोला सुरुवात होणार आहे. या विशेष ड्रोन शोमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं सनातन धर्माची वैशिष्ट्य, परंपरा आणि वारसा दाखवला जाणार आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
बेटी बचाव बेटी पढाओ योजना दशकपूर्ती अभियानाअंतर्गत परभणी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बाल कल्याण विभागाच्या वतीनं पूर्णा तालुक्यातल्या कातनेश्वर इथे आज महिला मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक कार्यक्रम, किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळीविषयी जनजागृती आणि महिलांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी उपस्थित महिलांनी माहिती दिली.
माझं नाव मनीषा अंबादास चापके, कातनेश्वर येथील ग्रामपंचायत सदस्य आहे मी. आमच्या शाळेमध्ये भरपूर कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाअंतर्गत आम्हाला माहिती सांगण्यात आली. महिलांच्या आरोग्याविषयी, आर्थिक सक्षमीकरण याबाबत आम्हाला माहिती सांगण्यात आली.
माझं नाव शुभांगी अंकुश चापके. आज आम्हाला महिला सक्षमीकरण या विषयावर खूप चांगली माहिती देण्यात आली. मला CMGP याबद्दल माहिती नव्हती, पण मला खूप चांगल्या प्रकारची माहिती भेटली आणि मी कागदपत्र तयार करत आहे आणि याच्यावर मी माझं नवीन उद्योग सुरू करणार आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीतल्या कर्तव्य पथावर नियोजित सोहळ्यासाठी बीड जिल्ह्याच्या धारूर तालुक्यातल्या आवरगाव ग्रामपंचायतचे आदर्श सरपंच अमोल सर्जेराव जगताप यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. याबद्दल जगताप यांनी आनंद व्यक्त केला.
आम्ही ग्रामीण भागामध्ये एक चांगलं उल्लेखनीय काम केलेलं आहे. ग्रामपंचायतचा मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे. वेगवेगळे पुरस्कार ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही प्राप्त केलेले आहेत. सर्व प्रकारच्या सुविधा आम्ही गावासाठी उभा केलेल्या आहेत. गाव स्वच्छ आणि सुंदर व हरित गाव आम्ही निर्माण केलेलं आहे. हे सर्व काम पाहून आम्हाला भारत सरकारने आमंत्रित केलं, त्याचा खूप आनंद आहे.
हिंगोली जिल्ह्यातल्या खानापूर चित्ताचे सरपंच राम जाधव यांनाही प्रजासत्ताक दिन सोहळ्यासाठी आमंत्रित केलं आहे. त्यांनी आपली प्रतिक्रिया या शब्दात दिली.
मला 26 जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्ली येथे होणाऱ्या लाल किल्ला येथे समारंभासाठी विशेष अतिथी म्हणून माझी निवड झालेली आहे. ह्या सन्मानासाठी मी भारत सरकार यांचा खूप खूप आभारी आहे.
नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातल्या सायाळ इथले प्रगतिशील आणि सेंद्रिय शेतीचा प्रचार प्रसार करणारे शेतकरी रत्नाकर ढगे देखील प्रजासत्ताक दिन सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आज दिल्लीला रवाना झाले. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधासाठी आज लातूरच्या तहसील कार्यालयापुढे शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग शेतकरी विरोधी असून यामुळे लातूर जिल्ह्यातली 500 हेक्टरहून अधिक बागायती शेती बाधित होणार असून शेकडो शेतकरी शेतीहीन होणार आहेत. त्यामुळे या महामार्गाला कायम विरोध राहणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. सरकारनं हा महामार्ग रद्द न केल्यास भविष्यात यापेक्षाही तीव्र आंदोलन उभारणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी यावेळी दिला. सोयाबीन हमीभाव खरेदीला 15 दिवसांची मुदतवाढ देण्याची मागणी भारतीय किसान संघाच्या धाराशिव शाखेच्या वतीनं करण्यात आली आहे. यासंदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं आहे. राज्य शासनाच्या वतीनं रस्ता सुरक्षा माह राबवण्यात येत आहे. या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी नागरिकांना वाहनं काळजीपूर्वक चालवण्याचं आवाहन केलं आहे.
रस्त्यावर वाहन चालवताना पूर्ण ते खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी. वाहनाची नियमित तपासणी करावी. त्याचबरोबर कोणतेही नशापान करून वाहन चालवू नये. त्याचबरोबर शाळा महाविद्यालयाचे जे वाहन आहेत त्या वाहनांची सुद्धा नियमित तपासणी करावी. त्या गाडीवर असलेले जे वाहन चालक आहेत त्यांच्या सुद्धा आरोग्य तपासणीचा कार्यक्रम संस्थेने घ्यावा. धन्यवाद.
नांदेड इथं आज राष्ट्रीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेचा समारोप झाला. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या मुलींच्या संघानं सुवर्णपदक पटकावलं असून मुलांच्या संघानं रौप्य पदक जिंकलं. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, महाराष्ट्र बुद्धिबळ असोसिएशन यांच्या वतीनं ही स्पर्धा घेण्यात आली.
भंडारा इथल्या आयुध निर्माण कंपनीमध्ये भीषण स्फोट होऊन 5 जणांचा मृत्यू झाला तर 6 जण जखमी झाले. कंपनीमध्ये काम सुरू असताना आज सकाळी हा स्फोट झाला. ज्या ठिकाणी स्फोट झाला ती इमारत संपूर्णतः जमीनदोस्त झाली असून जेसीबीच्या सहाय्यानं इमारतीच्या मलब्याखाली दबलेल्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. सहकार चळवळ आणि विज्ञान यांची सांगड घातल्यास आजही कृषी क्षेत्र लाभदायक ठरेल, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांना विश्वास. राज्य मार्ग परिवहन महामंडळाची सुमारे 15% भाडेवाढ आजपासून लागू. एआय विद्यापीठ स्थापन करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरणार, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांची माहिती. आणि बेटी बचाव बेटी पढाव योजना दशकपूर्ती अभियानाअंतर्गत परभणी जिल्ह्यात महिला मेळावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7:10. नमस्कार.